नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. तर मित्रांनो, आजपासून पवित्र पोर्टलवर ज्या कोणाच्या चुका राहिल्या असतील फॉर्ममध्ये त्या आपल्याला दुरुस्त करता येऊ शकतात. अशा प्रकारचं नोटिफिकेशन तिथे आलेलं आहे, सूचना आलेली आहे की आपापल्या फॉर्ममध्ये जसं की कास्ट कॅटेगरी चुकली असेल, नॉन क्रिमिलेयर आहे, त्यानंतर सेल्फ सर्टिफाय करणं आहे, आपल्या मार्क्समध्ये तफावत असेल, टी ई टी एक, टी ई टी दोन अशा बाबतीत काही आपलं म्हणणं असेल तर हे सर्व जे आहे ज्या चुका आपल्याकडून झाल्या असतील ते आता दुरुस्त होऊ शकतात आणि हा शेवटचा चान्स आहे. परंतु आता तिथे साफ सांगितलेलं आहे पवित्र पोर्टलवर की कुणीही पुण्याला फोन करायचा नाही आहे, तर आपलं जे विभागीय ऑफिस आहे त्यामध्ये जाऊन आपण दुरुस्त्या करायच्या आहेत. तर त्याची लिस्ट पूर्ण दिलेली आहे पवित्र पोर्टलवर. आपापल्या विभागीय ऑफिसमध्ये आपल्याला जाता येणार आहे आणि ज्या चुका आपल्याकडून फॉर्ममध्ये झालेल्या आहेत त्या दुरुस्त करता येणार आहेत. आजपासूनच म्हणजेच बावीस तारखेपासून आपण ते करू शकतो आहे. ह्याकरता आपल्याला स्वतः कार्यालयामध्ये जावं लागेल. सोबत आधार कार्ड असेल, इलेक्शन कार्ड असेल किंवा अन्य जे पुरावे आहेत की ज्यामुळे तुमची ओळख तिथे पटवून देता येईल असे डॉक्युमेंट सर्व न्यावे लागतील. त्याचसोबत आपल्याला आपले शैक्षणिक डॉक्युमेंटसुद्धा न्यावे लागतील आणि एक लेखी अर्ज तिथे तुम्हाला करावा लागेल की माझ्या फॉर्ममध्ये काय काय चुकीचं आहे, मला काय दुरुस्त करायचं आहे, कोणकोणते बदल मला हवे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व तिथे लेखी द्यावं लागणार आहे. त्यासाठी रिलेटेड डॉक्युमेंट जे आहेत, संबंधित डॉक्युमेंट ज्याला आपण म्हणतो ते सोबत न्यायचे आहेत, अन्यथा तुमचा फॉर्म व्हेरीफाय होणार नाही, तुमच्या चुका दुरुस्त होणार नाहीत. तर मित्रांनो, जो पण तुमच्या फॉर्ममधला प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह होऊ शकतो. पवित्र पोर्टलवर जी आता तारीख दिलेली आहे त्यानंतर आता तुम्हाला तारीख मिळणार नाही आहे, म्हणजेच तुम्हाला ह्यापुढे दुरुस्ती करता येणार नाही आहे असं साफ सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, हा शेवटचा चान्स आहे. कोणत्याही दुरुस्त्या असतील आपल्या त्या काळजीपूर्वक विचारपूर्वक करून घ्या आणि करेक्ट माहिती भरा त्यामध्ये. आता पुन्हा अशा चुका फॉर्ममध्ये होऊ देऊ नका. चुका राहिल्यास परीक्षा परिषद जी आहे ती आपणाकरता नवीन तारीख देणार नाही आहे किंवा आपल्याला वेळ मिळणार नाही आहे आणि त्यामुळे होऊ काय शकतं तर पुढील जी प्रोसेस आहे परीक्षा परिषदेची ती लांबेल सुद्धा. म्हणून असं काही करू नका, आत्ताच दुरुस्त्या करून घ्या. तुमचे मित्रमंडळी असतील तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. या व्हिडिओला लाईक करा आवडला असेल तर, आणि माझं चॅनल अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जो मराठी लाईव्हचा लोगो दिसतो आहे त्याला एकदा प्रेस करा, दाबा, माझं चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.